एक 80च्या दशकामध्ये इंजिनियरची लाट आली. डॉक्टरची तर अगोदरपासूनच आहे. पण काही लोकांची फक्त भाषण ऐकून तिकडे जाण्याची एक मानसिकता असते आणि त्याच्यातून जर यश नाही मिळलं किंवा तू प्रयत्न व्यवस्थित केले नसेल म्हणून त्याच्यावरती अपयशाचं खपर फोडायचं, त्यातून नैराश्य. त्यात दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, पॉलिसी नवीन शैक्षणिक धोरणानुसार कौशल्य आधारित शिक्षणाला अधिक महत्त्व दिलंय. उदाहरणार्थ एखादा शूज डिझाईन करणारा मुलगा आहे मित्रांनो, शूजची कंपनी काढून लाखो रुपये कमवू शकतो ना. एखादी ॲमेझॉन सारखी कंपनी कलेक्टरपेक्षा जास्त पगार देणार या कंपनी आहेत मित्रांनो. ही सगळं अर्थार्जन लक्षात घेतलं पाहिजे आणि आयुष्याचा जगण्याचा उद्देश हा पैसा आहे. पैसा असेल तर प्रतिष्ठा येते, प्रतिष्ठा असली की मानसन्मान येतो. हे जर सगळ्या पालकांनी शिक्षकांनी लक्षात घेतलं तर मित्रांनो मला नाही वाटत की अशा घटनांना सामोरं जावं लागेल. अशा घटना ऐकल्यानंतर मनाला वेदना होतील. हे जर टाळायचं असेल तर करिअरच्या मार्केटचा अभ्यास शिक्षकांना आणि पालकांना सुद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे.